बघा, काही माणसं एक काम 18 दिवसात पूर्ण करतात. जर माणसांची संख्या 2/3 केली तर ते काम पूर्ण करण्यास आणखी किती दिवस लागतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, काही माणसं, मग ही काही माणसं उदाहरणार्थ किती तर यक्स. आता माणसांची संख्या 2/3 केली म्हणजे नवीन माणसं, पूर्वीचे माणसं यक्स आणि यक्सचे 2/3, यक्स 2 सोबत गुणिला म्हणून गुणाकार 2x छेदस्थानी 3, हे नवीन माणसं. गणिताला उत्तराप्रत न्यायचं कसं? सोडवण्यासाठीचं सूत्र M1 गुणिला D1 पहिल्या राशीतील, M2 गुणिला D2 दुसऱ्या राशीतील. माणसं यक्स तेव्हा गुणिले 18 का घ्यायचे तर हे काही माणसं काम 18 दिवसात पूर्ण करतात. आता या माणसांची संख्या 2/3 केली म्हणजे ते माणसं 2x छेदस्थानी 3 कसे आले? माणसांची संख्या 2/3 केली, पूर्वीची माणसं एक्स गुणिला 2/3, नवीन माणसं 2x छेदस्थानी 3. माणसांची संख्या 2/3 केली असता ते काम पूर्ण करण्यास आणखी किती दिवस लागतील असा प्रश्न, म्हणजे दुसऱ्या राशीतील डी काढायचा. लेकरांनो लक्ष द्या, एक्स गुणिला 18 कडे येताना हा गुणाकार वाटल्यास इथं करून टाका. 18 गुणिला एक्स काय हो? गुणाकार 18x. या 18x कडे येताना हे 3 अर्थात छेदस्थानी असलेले 3 अंशस्थानी मांडा, अंशस्थानी असलेले 2x छेदस्थानी मांडा समोर हा दुसऱ्या राशीतील डी. हा भाग गेला लेकरांनो 9 न, 9 गुणिला 3 बराबर हा दुसऱ्या राशीतील डी 27 दिवस.
बराबर D2. माणसांची संख्या सफिशियल जर का 2/3 केली तर त्या माणसांना तेच काम पूर्ण करण्यासाठी 27 दिवस लागतात. मात्र इथं प्रश्नामध्ये हा आणखी शब्द असल्यामुळं एखाद्या वेळेस 27 वजा पूर्वीची माणसं 18 येणारं उत्तर 9 दिवस हे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर असू शकते. नव्हे नव्हे असायलाच पाहिजे. म्हणून जर माणसांची संख्या 2/3 केली तर ते काम पूर्ण करण्यास आणखी किती दिवस लागतील? तर 9 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.